shri swami samarth. रोज सकाळी आपली आई, आजी किंवा आपण स्वतः घराच्या उंबरठ्यावर पाणी शिंपडतो. पण कधी विचार केला आहे का की हे नेमकं का केलं जातं? फक्त स्वच्छतेसाठी की यामागे काही अर्थ आहे? काही जण म्हणतात नकारात्मक ऊर्जा निघून जाते, तर काही म्हणतात राहूचा प्रभाव कमी होतो आणि काही घरात तर पूर्वजांसाठी सुद्धा हे पाणी शिंपडलं जातं. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे यामागचं धार्मिक कारण, वास्तुशास्त्र नेमकं काय सांगतं आणि विज्ञान याकडे कसं पाहतं. अंधश्रद्धा पसरवण्यासाठी नाही, तर आपल्या परंपरांना समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवला आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उंबरठा म्हणजे नेमकं काय? सगळ्यात आधी आपण समजून घ्यायला हवं, उंबरठा म्हणजे फक्त दार नाही. वास्तुशास्त्रात उंबरठा म्हणजे घर आणि बाहेरील जग यांच्यामधली सीमा. बाहेर गर्दी, गोंधळ, ताण, ऊर्जा आणि घरात आपली माणसं, शांतता, आपलं असं वेगळं जग. म्हणजेच जे काही घरात येणार आहे ते आधी उंबरठा ओलांडूनच आत येतं. म्हणूनच आपल्या परंपरेत उंबरठ्याला खूप पवित्र मानलं गेलं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, देवळातही प्रवेश करण्याआधी आपण उंबरठा ओलांडतो आणि आपल्या घरालाही एक छोटंसं मंदिरच म्हटलं जातं ना. धार्मिक मान्यतेनुसार सकाळी उंबरठ्यावर पाणी शिंपडणं हे एक प्रकारचं घर शुद्धीकरण मानलं जातं. असं मानलं जातं की रात्रभर नकारात्मक ऊर्जा, वाईट विचार, थकवा या सगळ्याचा प्रभाव दाराजवळ साचतो. सकाळी पाणी शिंपडलं की ते सगळं प्रतिकात्मकरित्या धुवून निघतं. काही घरांमध्ये अजून एक मान्यता आहे की रात्री आपल्या पूर्वजांची ऊर्जा घराभोवती असते आणि सकाळी उंबरठ्यावर पाणी शिंपडल्यावर ते तृप्त होतात, घराला, तिथल्या माणसांना आशीर्वाद देतात. म्हणूनच काही लोक रात्री पाण्याचा ग्लास भरून ठेवतात आणि सकाळी तेच पाणी उंबरठ्यावर शिंपडतात. हे ऐकताना सगळ्यांनाच पटेल असं नाही, पण ही श्रद्धेची गोष्ट आहे आणि श्रद्धा पुराव्यावर नाही तर अनुभवावर उभी असते. आता येऊया वास्तुशास्त्राकडे. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा हा ऊर्जेचा प्रवेशद्वार मानला जातो. सकाळी तांब्याच्या कलशात पाणी घेऊन उंबरठ्यावर शिंपडलं तर घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, धन, समृद्धी, शांतता टिकून राहते आणि घरातील कलह कमी होतात. काही घरात हळदीचं पाणी वापरतात. हळद म्हणजे शुद्धता, आरोग्य आणि मंगलत्व. असं मानलं जातं की हळदीचं पाणी राहूचा नकारात्मक प्रभाव कमी करतं.
त्याचप्रमाणे आठवड्यातून एकदा मिठाच्या पाण्याने उंबरठा पुसणं हा सुद्धा वास्तू उपाय मानला जातो. मीठ हे नकारात्मकता शोषून घेतं असं अनेक परंपरांमध्ये सांगितलं जातं. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, हे सगळं भीतीपोटी नाही, तर घरातलं संतुलन राखण्यासाठी आहे. आपलं विज्ञान याकडे कसं पाहतं? आता थोडं वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहूया. पूर्वीचे रस्ते कच्चे आणि मातीचे असायचे, त्यामुळे रस्त्यावर धूळ खूप असायची. सकाळी मातीच्या रस्त्यावर पाणी शिंपडलं की धूळ खाली बसते, हवा स्वच्छ होते आणि वातावरण थंड होतं. पाण्याचं बाष्पीभवन होतं आणि त्यामुळे आजूबाजूची हवा प्रसन्न राहते. स्वच्छ, शांत वातावरणाचा आपल्या मनावर सकारात्मक परिणाम होतो. म्हणजे आपण जेव्हा सकाळी दारात पाणी शिंपडतो तेव्हा फक्त घरात नाही, तर मनात सुद्धा सकारात्मकता येते. कधीकधी परंपरा आधी तयार होतात आणि विज्ञान नंतर त्यामागचं कारण शोधतं. आता एक प्रश्न मनात उभा राहतो, हे करायचंच असेल तर मग कसं करावं? सगळ्यात आधी सकाळी लवकर उठून स्नान उरकून घ्या. तांब्याच्या भांड्यात किंवा कलशात पाणी घ्या. हवं असल्यास त्या पाण्यात चिमूटभर हळद घालू शकता. दाराच्या दोन्ही बाजूंना आणि उंबरठ्यावर हलकेच पाणी शिंपडा. कोणताही मंत्र माहीत नसेल तरी चालेल. मनात फक्त एवढंच म्हणा, माझ्या घरात शांतता, समाधान आणि सुख नांदत राहो. एवढंच लक्षात ठेवा की हे कोणतं बंधन नाही. जे मनापासून केलं जातं तेच परिणाम देतं. म्हणून रोज सकाळी उंबरठ्यावर पाणी शिंपडणं हा अंधविश्वास नाही आहे, तर एक परंपरा, अनुभव आणि शास्त्र यांचा सुंदर संगम आहे. जर तुम्हाला यातून शांतता, समाधान मिळत असेल आणि हे केल्याने तुमच्या घरात सकारात्मकता येत असेल तर नक्की करा. आणि नसेल पटत तरी घाबरू नका, कारण देव, वास्तू, ऊर्जा या सगळ्यापेक्षा महत्त्वाचं आहे तुमचं मन स्वच्छ असणं. कारण शुद्ध मन असेल तर घरात आपोआप सकारात्मकता राहते. shri swami samarth.